नमस्कार. क्षेत्र आहे संख्याज्ञान, स्तर आहे पंचवीस, अपेक्षित अध्ययन क्षमता आहे स्थानिक किंमत संकल्पना वापरून नव्याण्णव पर्यंतच्या संख्यांची बेरीज करते, ती सुद्धा हातच्याची, आणि उत्तर किती आलं पाहिजे, नव्याण्णव पर्यंतच उत्तर अपेक्षित आहे. आता ही क्षमता विकसित करण्यासाठी मी सराव घेतलेला आहे आणि अशा प्रकारचे कार्ड्स बनवलेले आहेत सरावासाठी. त्याचप्रमाणे काही सराव मी तिचा फळ्यावर घेणार आहे, काही सराव मी तिला वहीमध्ये उदाहरणं देऊन करून घेणार आहे, जेणेकरून तिची ही जी क्षमता आहे ती विकसित होईल आणि आणखी तिला पुढच्या स्तरावर आपल्याला घेऊन जाता येईल. Read.
Forty five plus twenty five. Thirty two plus forty eight. Twenty seven plus forty eight. Ninety nine plus seven.
या ठिकाणी तिने अचूक उत्तरं हातच्याची बेरीज नव्याण्णव पर्यंत उत्तर बरोबर सोडवलेली आहेत स्वतः. या ठिकाणी forty five plus twenty five answer आहे seventy, five plus five ten, zero, one is a carry, four plus two six, सिक्समध्ये one plus केलेला आहे, सेवन आन्सर आलेला आहे, म्हणजे आन्सर आहे सेवन्टी. Very good. पुढे बघा, thirty two plus forty eight, युनिटमध्ये एट आणि टू टेन, टेनचं झिरो आन्सर येणार, one is a carry, three four seven, one plus eight, answer आलेला आहे एटी. पुढे आहे twenty plus twenty seven plus forty eight, युनिटमध्ये तिने बरोबर केलेला आहे, कॅरी दिलेला आहे, कॅरीसुद्धा तिने प्लस केलेला आहे आणि अशा प्रकारे तिने ही उदाहरणं बरोबर अचूकपणे सोडवलेली आहेत. आता अशीच उदाहरणं, दोन उदाहरणं मी फळ्यावर दिलेली आहेत, ती बघूया ती प्रत्यक्षपणे स्वतः करते का. इथे लक्ष द्या, बघा तिने बरोबर केलेलं आहे. आन्सर अपेक्षित आहे नाईन्टी नाईन पर्यंतच आन्सर आलेला पा-, आला पाहिजे. Nine plus seven sixteen, carry plus केलेला आहे. त्याच्यानंतर इथे पण तिने सेवन प्लस थ्री युनिटमध्ये टेन, कॅरी, कॅरी.